इस न्यूज के प्रायोजक हैं beauty palace, imitation jewellery and cosmetics, Twinkle school के सामने, किडवाई चौक, सोलापुर. पहिलाच महायुतीचा आज संकल्प मेळावा आयोजित करण्यात आलाय. यामध्ये महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो, असे यावेळी खासदार राहुल शेवाळे यांनी म्हटले. त्याचबरोबर आज खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली असल्याचे म्हणत दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील जो उत्साह आहे तो दिसून येतोय. गेल्या दहा वर्षातील माझ्या कारकिर्दीवर विश्वास ठेवून मला पुन्हा एकदा खासदारकीसाठी बहुमान मिळेल असं मला वाटतं, असेही ते यावेळी म्हणाले. तसेच मायक्रो प्लॅनिंग येणाऱ्या काळात कार्यकर्ते पदाधिकारी यांच्यासोबत ठरणार आहे. देवाच्या कृपेने धनुष्यबाण आमच्या हाती आलेलं आहे, हे विकासाचं धनुष्यबाण असल्याचंही खासदार राहुल शेवाळे यांनी म्हटलंय.
पहिलाच अ, महायुतीचा संकल्प मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. मी भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi, R P I आणि आमच्या घटक पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार मानतोय, कारण आज खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि आपण बघाल की संपूर्ण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात मतदारांमध्ये पण उत्साह दिसून आहे आणि मतदारांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्रातल्या विकासाची कामं झाली आहेत, देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकासाची कामं झाली आहेत, त्याच्यावर संपूर्ण विश्वास आहे आणि तो विश्वास ठेवूनच गेल्या दहा वर्षाची खासदार म्हणून पण माझी कारकीर्द आहे, याच्यावर लोकांचा लोकांनी विश्वास ठेवून मला पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडून देण्याचा बहुमान मिळेल असा संपूर्ण विश्वास आहे आणि त्याकरता सर्व महायुतीतले पदाधिकारी आता उद्यापासूनच कार्यरत राहणार आहे. यापूर्वी पण याच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मला दोनदा बहुमान मिळाला.
मायक्रो प्लॅनिंग वगैरे कसं केलेलं आहे?
नाही, हा मायक्रो प्लॅनिंग जे आहे निवडणुकीचं, या संदर्भात लवकरच पदाधिकाऱ्यांच्या बरोबर बैठका घेऊन त्या संदर्भातली रूपरेषा ठरवली जाईल.
नक्कीच एक घोषणा या ठिकाणी देण्यात आली, धनुष्यबाण रामाचा आणि राहुल शेवाळे कामाचा. त्यामुळे ही टॅगलाईन नवीन सेट होते आता.
हो, निश्चित स्वरूपात, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी धनुष्यबाण चिन्ह हे माननीय सर्वोच्च न्यायालय असेल, माननीय इलेक्शन कमिशन असेल, यांनी ज्यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देण्याचा तो जो ऐतिहासिक निर्णय दिला, त्याचवेळी आम्ही हीच, कारण भव्य श्री राम मंदिराचं पण निर्माण झालं होतं आणि श्री प्रभू श्री रामचंद्राचंच ते धनुष्यबाण आहे, कारण हे धनुष्यबाण हे पेलवणं ही याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेली आणि त्यांच्यात तेवढी ताकद आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत असल्या कारणामुळे एक देवाच्या कृपेने ते धनुष्यबाण आमच्या हाती आलेलं आहे आणि हे विकासाचं धनुष्यबाण आहे आणि याच्या माध्यमातून विकास होईल.
थोडं
धन्यवाद.
खुश खबर, खुश खबर, खुश खबर, महिलाओं को खरीदी पर मिल रही है पचास प्रतिशत की छूट। ब्यूटी पैलेस का बम्पर ऑफर। अपनी शादी को शानदार बनाने के लिए दुल्हन के लिए ब्यूटी पैलेस लेकर आया है एक अलग ही प्रकार का दुल्हन सेट। साथ ही साथ आप अपने त्योहारों की खुशी भी ब्यूटी पैलेस में खरीदी करके मना सकती हैं। हमारे यहाँ सभी प्रकार की इमिटेशन ज्वेलरी, कॉस्मेटिक्स बहुत ही कम दामों में और पचास प्रतिशत की छूट के साथ उपलब्ध हैं। चूड़ियाँ, शानदार रिंग्स, झुमके, पर्स, बैग्स, नेकलेस, दुल्हन सेट, साथ ही साथ अमेरिकन डायमंड की हर प्रकार की ज्वेलरी आपको मिल रही है पचास प्रतिशत के डिस्काउंट के साथ। तो एक बार हमारे ब्यूटी पैलेस में जरूर आइएगा। हमारा पता ट्विंकल स्कूल के सामने, किडवाई चौक, सोलापुर। ज्यादा जानकारी के लिए eight double zero seven double zero three one five three इस नंबर पर संपर्क करें।